Kalyan पूर्वेतील नागरिकांवर एक मोठं संकट ओढावलं आहे. वीज पुरवठा वारंवार खंडित होण्यामुळे शहरातील लाखो लोकांना प्रतिदिन त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येवर नियंत्रण मिळवण्यास प्रशासन असमर्थ ठरलेले दिसत आहे. या त्रासाविरोधात आवाज उठवण्यासाठी माजी नगरसेवक Mahesh Gaikwad आणि स्थानिक नागरिक वीज वितरण कार्यालयात दाखल झाले. त्यांनी महावितरणच्या कार्यकारी अभियंता चंद्रमणी मिश्रा यांच्याशी थेट संवाद साधत समस्येचं गांभीर्य समजून दिलं. कंदील भेट देतोय, पण जर येत्या पंधरा दिवसात समस्येचे समाधान न झाले तर आम्ही उग्र आंदोलन करू, असे माध्यमांशी बोलताना सांगितले.
मध्ये गेल्या सहा महिन्यापासून सातत्याने वीज पुरवठा वीज पुरवठा खंडित केला जातोय. चार तास, तीन तास, दोन तास. त्यामुळे विद्यार्थी विद्यार्थी वर्गाला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास सहन करावा लागतोय. महिला भगिनी ज्या आमच्या घरकाम करतात त्यांना त्रास होतोय. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक जे आजारीने व्यथित आहेत त्यांची अस्वस्थता या लाईट जाण्याने वाढते. आणि मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये या Kalyan पूर्वेमध्ये सुरळीत वीज पुरवठा चालू राहायला पाहिजे असं या ठिकाणी आम्ही पत्रक दिलं आहे. आणि त्यांना या आम्हाला अंधारातून मुक्त करा म्हणून त्यांना एक आम्ही लॅम्प दिलेला आहे, कंदील दिलेला आहे, जो पूर्वीच्या काळामध्ये वापरायचे लोक. माझा आरोप आहे की गेल्या सहा महिन्यापासून एक वर्षापासून आमच्या Kalyan पूर्वेला जो भार जो निर्माण झाला आहे खंडित करण्याचा वीज पुरवठा, हा इतर शहरांना त्याचा फायदेशीर देण्यासाठी ही परिस्थिती आमच्या Kalyan पूर्वेला उद्भवलेली आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथला ज्या पद्धतीने मोनोपॉल उभारलेले आहेत, जे Kalyan पूर्वेला जे टावर आहेत, चार खांबांचे पोल आहेत, ते हटवून तिथे मोनोपोल जर आपण उभारले तर मला वाटतं ट्रॅफिकची समस्या कमी होऊन जाईल. जसं कोळशेवाडीमध्ये मंगलराघवनगरच्या समोर एक पोल आहे, आनंदवाडीमध्ये आहे, त्याचप्रमाणे खडेगोळलीमध्ये, अशा अनेक ठिकाणी जे पोल आहेत तिथे मोनोपोल उभारण्यात यावे जेणेकरून ट्रॅफिकची समस्या नष्ट होईल. गिफ्ट दिलेलं आहे जेणेकरून त्यांनी Kalyan पूर्वेमध्ये सुरळीत जर आता त्यांनी वीज पुरवठा दिला नाही तर मोठ्या प्रमाणात मोर्चा येईल आणि ॲग्रेसिव्ह मोर्चा असेल आणि कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला तर ह्याला या एम एस सी बी अधिकारी जबाबदार असतील असं त्यांना ठामपणे सांगितलेलं आहे.
Kalyan पूर्वमध्ये गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे गेल्या एक वर्ष सहा महिन्यापासून कायमस्वरूपी विद्युत खंडित होत असते. कारण विचार जर या अधिकाऱ्यांना आपण कारण विचारायला गेलो तर प्रत्येक वेळेला उडवाउडवीची उत्तर देत असतात. तर Kalyan पूर्वेचा विद्यार्थी जो चांगलं शिक्षण घेत आहे त्याला त्याला खूप अडचण येत आहे, ज्येष्ठ नागरिकांना अडचण येत आहे, त्यातून व्यापाऱ्यांना अडचण येत आहे. परंतु हे ही व्यथा गेल्या अनेक दिवसापासून Mahesh Gaikwad यांच्या माध्यमातून आम्ही एम एस सी बीकडे मांडत आहे Kalyan पूर्वमध्ये, परंतु त्याच्यावर कुठलाही व्यवस्थित ऍक्शन घेतली जात नाही. म्हणून आज आम्ही या ठिकाणी येऊन त्यांना एक निवेदन दिलेलं आहे आणि जो जुन्या काळात आपण कंदिलावरती अभ्यास करायचो, ती परिस्थिती आज Kalyan पूर्ववरती आलेली आहे. ह्या अंधाराकडून उजेडाकडे जर येण्या येत्या पंधरा वीस दिवसामध्ये यांनी जर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला तर मोठं उग्र आंदोलन करेल. आणि Kalyan पूर्वेच्या विद्यार्थ्यांसाठी हे हा विषय घेणं अत्यंत गरजेचं होतं, कारण की येणाऱ्या काळामध्ये जर शिक्षणाला जर जो विद्यार्थी रात्रीच्या वेळेला अभ्यास करतो किंवा दिवसा अभ्यास करतो, लाईटचा जर मिळाली नाही त्याला तर तो मोठ्या शिक्षणापासून वंचित राहू शकतो. एखादा विद्यार्थी आपल्या Kalyan पूर्वमधून I S होऊ शकतो, I P S होऊ शकतो. ते कुठेतरी या विद्युत खंडित होण्या होत असल्या कारणाने कुठेतरी विद्यार्थी हा वंचित राहतोय.
ॲक्च्युली बघायला गेलो तर Kalyan पूर्व हा जो संपूर्ण विभाग आहे तो अत्यंत मागासलेला आहे. इथे विद्युत समस्या आहे, पाण्याची समस्या आहे आणि अनेक समस्यांनी याला विळखा घातलेला आहे. तर त्यामधूनच एक आज एम एस सी बीला महेशदादा आलेले आहेत. अ, मागच्या अनेक वर्षांपासून आपण बघतोय की इथली जी वि- विजेची समस्या आहे ती फार प्रच म्हणजे त्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. जो वर्क फ्रॉम होम करणारा वर्क फ्रॉम होम करणारे आहे, स्टुडंट्स आहे, बऱ्याच ठिकाणी महिला आहेत आणि ज्येष्ठ नागरिक आहेत, आजारी पेशंट असतात. ब- बा- बऱ्याच ठिकाणी दहा दहा तास, बारा बारा तास, सहा सहा तास न सांगताही लाईट जात असते. त्याच्यामुळे जो त्रास लोकांना होतो, जे वेदना होतात, त्याची जाणीव आम्हाला आहे. म्हणून आज महेश दादा इथे महावितरणच्या कार्यालयामध्ये आले आणि जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत अ, तेजश्रीचे, त्यांना भेटले आणि त्यांनी सांगितलं आहे की येत्या चौ- चौदा ते पंधरा दिवसामध्ये जो काही काम आहे, जे काय उपाययोजना आहे ती करायला लागेल, नाही तर तीव्र आंदोलन आपल्याकडून इथे छेडला जाईल. आणि मला वाटतं Kalyan पूर्वकरांसाठी खूप गरजेचा हा विषय आहे आणि हा हाती घेतल्यामुळे मी धन्यवाद व्यक्त करतो.